अपनी बात आजाद भारत के साथ।
वर्धा तुळजापूर रेल्वे स्टेशनवर रेल रोको आंदोलन.
परंतु जो एक पिंड आहे, माझ्या आजीने काय म्हटलं होतं मला, जर व्हायचं असेल तर मुक्यांचा आवाज हो, ज्यांना आवाज नाही, ज्यांचा आवाज कोणी ऐकत नाही त्यांचा आवाज व्हा, असं माझ्या आजीने सांगितलं आणि तेच धरून मी माझे कामं करत असतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो. गोष्ट अशी आहे, मला परवाच्या दिवशी जेव्हा असं समजलं की एवढं छोटंसं कारण आहे, एवढं छोटंसं कारण आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे गाड्या थांबत नाही, एवढे विद्यार्थी आहेत. तुम्हाला माहिती सांगतो, दोन मिनिट हे पोरं गप्प बसा, ऐका, तुमच्या कामाची गोष्ट आहे, थांबा जरा, गप्प राहा, आपसात बोलू नका. जपान या देशामध्ये जपान या देशामध्ये केवळ एक विद्यार्थी होता एका गावामध्ये आणि तिथून येणारे कुठलेही प्रवासी नव्हते, तरी सरकारने त्या एका विद्यार्थ्याला शाळेत जाता यावं म्हणून रेल्वे जी चालू होती ती चालू ठेवली एका विद्यार्थ्यासाठी. इथे शेकड्याने हजारोनी विद्यार्थी आहेत आणि गाड्या खाली जातात. आता मी ज्या गाडीमधून आलो मी ज्या गाडीमधून आलो आता त्या गाडीची काय परिस्थिती, अख्खी गाडी खाली आहे. ती गाडी फक्त जबलपूर अमरावती नागपूर पर्यंत, त्याच्यामध्ये सगळे प्रवासी होते. जवळपास पंच्याण्णव टक्के प्रवासी ही त्या नागपूरला उतरले. त्या गाडीमध्ये मी बसलो, त्या गाडीमध्ये यायच्या अगोदर मला उशीर झाला, मी धावत धावत निघालो, तिथं पडलो, माझा हात हा फ्रॅक्चर झाला, माझा चष्मा फुटून माझ्या डोळ्यात गेला. परंतु मी म्हटलं नाही जायचं आहे, मी प्रॉमिस केलाय, मी जाईल, तुटलो तरी चालते. आणि त्याच्यानंतर मी गाडीमध्ये बसलो, बघतो तर ती गाडी अख्खी खाली. मग अशी अख्खी खाली असलेली गाडी यांना इथं थांबवायला काय प्रॉब्लेम आहे सरकारला? काही प्रॉब्लेम नाही. याच्या अगोदर इथं गाड्या होत्या, याच्या अगोदर इथं अनेक गाड्या होत्या आणि त्या सगळ्या कोरोनाचा बहाणा घेत त्यांनी बंद केल्या, म्हणजे पॅसेंजर बंद केल्या. म्हणजे या देशामध्ये केवळ फक्त लखपती आणि करोडपती राहतील, त्यांच्यासाठी सगळ्या सोयी राहतील, अशी जर सरकारची मनीषा असेल तर सरकारने या सगळ्या लोकांना गोळ्या घालून मारून टाकावं अशी माझी सरकारला विनंती आहे. म्हणजे गरिबांनी जगायचं नाही काय, हा माझा सवाल आहे सरकारला. माझा सरकारसोबत भांडण नाही आहे, मात्र ज्या पद्धतीने एवढ्या वर चार वर्ष झाले गाडीसाठी लोक रडतायत, त्याच्या अगोदर सगळ्या गाड्या होत्या, लोकांची दैनंदिनी लागली होती, विद्यार्थ्यांना शाळेत जायचं आहे, नोकरदारांना त्यांच्या त्याच्यावर जायचं आहे, रोगी असतील त्यांना हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण नागपूर इथून जवळ आहे. आणि अशांसाठी यांची मागणी काय आहे, त्यांनी नागपूरवरून रद्द करावा, सुपरफास्टचा दर्जा रद्द करावा आणि त्यांनी येणाऱ्या त्या गाडीला पॅसेंजर गाडी करून टाकावं नागपूर ते अमरावतीपर्यंत. ती गाडी ही गाडी जी आहे ही जी गाडी आहे कोणती, मी ज्याच्यामधून आलो बारा एकशे सात, त्या गाडीमध्ये माणसंच नसतात आणि तुम्हाला अमरावतीपर्यंत न्यायचं आहे. कारण आमच्या याच्या अगोदरच्या ज्या राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांनी ती गाडी अमरावतीपर्यंत नेली, त्या होत्या म्हणून ते अमरावतीचं रेल्वे स्टेशन वाचलं. आणि
दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात पंधरा ते सात तीस वाजता दरम्यान तुळजापूर रेल्वे स्थानक येथे श्री प्रकाश पोहरे देशोन्नती वृत्त संपादक व श्री रामकिशोर शिंगणधुपे विदर्भ राज्य आघाडी पदाधिकारी यांचे नेतृत्वात तुळजापूर रेल्वे स्टेशन दहेगाव पोस्ट अंतर्गत येथे कोरोनाच्या अगोदर ज्या गाड्या थांबा देत होत्या गाड्या कोरोना आला तेव्हापासून थांबा बंद केला होता. आता कोरोना खतम झाला तरीही पूर्वी ज्या गाड्या थांबत होत्या त्या गाड्या थांबा देण्यात यावा. येथून पुष्कळशी विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी शहराकडे जावं लागतं, त्या कारणाने पूर्वीच्या गाड्या ज्या थांबत होत्या त्या गाड्या थांबा देण्यात यावा. गाड्यांचा अजनी अमरावती अजनी गाडी क्रमांक एक दोन एक एक नऊ एक दोन एक दोन झिरो व अमरावती जबलपूर अमरावती गाडी क्रमांक एक दोन एक पाच नऊ एक दोन एक सहा झिरो या गाड्यांचा थांबा देण्यात यावा. या मागणीकरिता चारशे पाचशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी गावातील लोक रेल्वे रोको आंदोलन करून सदर मागण्याचे निवेदन स्टेशन मास्टर तुळजापूर यांना देण्यात आले. अभिप्राय श्री प्रकाश पोहरे मुख्य संपादक देशोन्नती यांनी नागपूर येथून जबलपूर अमरावती गाडीमध्ये येऊन गाडी तुळजापूर रेल्वे स्टेशन येथे आली असता रेल चेन पुलिंग करून गाडी थांबवली. घोषणाबाजी होऊन सात ते दहा मिनिटात गाडी निघून गेली. मोर्चा शांततात राहिली.
लोकनेते आदरणीय प्रकाश पोहरे साहेब आपल्यासाठी धावूनच आले नाहीत, तर त्यांनी तुमच्या सुपरफास्ट ट्रेनची चेन खेचून आणि फक्त थांबवताना भाऊ अक्षरशः तिथं खाली पडले धावत असताना. सध्या आताच त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. अशाही परिस्थितीत ते वर चढले, खरचटले आहेत एक दोन ठिकाणी. एवढे सगळ्या कठीण परिस्थितीतून तुमच्या मदतीसाठी लोकनेते, शेतकरी नेते आणि दैनिक देशोन्नतीचे संपादक आदरणीय प्रकाश पोहरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. एकदा जोरदार घोषणा झाल्या पाहिजे. आदरणीय प्रकाश पोहरे साहेब आगे बढ़ो, आदरणीय प्रकाश पोहरे साहेब आगे बढ़ो. असा कसा भेटत नाही.
हॅलो, हा, सगळ्यांनी शांत व्हा. आपण गांधी जिल्ह्यात आहो आहे ना, गांधी जिल्ह्याची ओळख झाली पाहिजे. सर्वप्रथम.
तर कायदा हातात कसा घ्यायचा आणि कसा वाकवायचा प्रकाश पोहरेला माहित आहे. माझा आजोबाही वकीलच होता. मी स्वतः वकील नाही, पण पण मी वकिलाचा नातू आहे एवढं सांगतो, वकिलाचा नातू आहे. मित्रांनो, याच्या पुढे आपल्याला कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाही. पोरांना तुमची शाळा आहे, तुम्हाला जायचं आहे. पोरांची मागणी तेवढीच आहे की आम्हाला थांबवा, काळात हे थांबू. आणि एवढी आमची जमीन गेली, सगळं आमचं गाव दोन भागामध्ये डिवाइड झालं तुमचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर रेल्वे, जी रेल्वे तुमच्या उरावरून धडधडत जाते ती जर थांबत नसेल, हम रोकेंगे इसको, चिंता मत करो. चलो धन्यवाद. बोलो इनकलाब इनकलाब, लेके रहेंगे लेके रहेंगे. तुळजापूर थांबा घेऊन राहू, लेके रहेंगे लेके रहेंगे. तुळजापूर का स्टॉप लेके रहेंगे लेके रहेंगे लेके रहेंगे. अरे असा कसा देत नाहीत, अरे असा कसा देत नाहीत. चलो धन्यवाद, thank you. जानेवारी तक ये गाड़ी नहीं रुकेंगी, गाड़ी इलीगली रुकेंगी, कानून हाथ में लेके रुकेंगे. उसका जो भी खामियाजा है हम भुगतने के लिए तैयार है, लेकिन गाड़ियां रुकेंगे. एक जानेवारी से आप बिलकुल पासेस निकाल लो. सगळ्या पोरांना सांगतो, ज्यांना जायचं असेल त्यांनी पासेस काढून ठेवाव्या, स्वतःच्या पासेस काढा, म्हणजे तुम्हाला अधिकृतरित्या परवाना मिळाला. ज्याला जायचं असेल करायला त्यांनी तुळजापूर नागपूर किंवा तुळजापूर वर्धा ज्या तिकीट असलं. आज मला तिकीट काढायला वेळ नव्हता, मी ट्रेनमध्ये विदाऊट तिकीट चढलो, तिथं टीसी शोधला, त्या टीसीला म्हटलं तुझा काय दंड असेल तो भर. एक हजार ऐंशी रुपये त्यांनी मला माझा दंड लावला, त्याच्या सहित मी भरलं. ही पावती माझ्या खिशात आहे त्याची. नाही त्याने न दिला तर तुम्ही नागपूरहून काढा. हे बघा, नागपूर ते वर्धा आणि वर्ध्यावरून काढून घ्या, वर्धा टू नागपूर झाली पास तुमची अधिकृत. आणि गाडीमध्ये बसा, आलं तुळजापूर चेन पुलिंग, आया तुळजापूर चेन पुलिंग, पाचशे रुपये.
Azad Bharat News twenty four Vidarbha bureau Santosh Deshmukh, Wardha.
बने रहे हमारे साथ और देखते रहिए Azad Bharat News चौबीस.